yavatmal washim मतदारसंघात संजय देशमुख आघाडीवर, 31,431 मतांची लीड. आज लोकसभेची मतमोजणीची प्रक्रिया सुरू झाली आहे. या मतमोजणीच्या प्रक्रियेमधून आकडेवारीही बाहेर आलेली आहे. यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये 8 फेरीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख हे आघाडीवर असल्याची माहिती मिळाली आहे. परंतु फक्त 8व्या फेरीमध्ये महायुतीच्या राजश्री पाटील या आघाडीवर आहे. बाकी एकूण मतांचा विचार केला तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय देशमुख हे आघाडीवर आहे. मतमोजणी प्रक्रियेच्या दुसऱ्या फेरीत महायुतीच्या राजश्री पाटील यांना 31,489 मत तर संजय देशमुख यांना 43,428 मत पडले होते. तिसऱ्या फेरीत राजश्री पाटील 49,389 मत, संजय देशमुख 68,230 मत. चौथ्या फेरीत राजश्री पाटील 67,597 मत तर संजय देशमुख 88,792 मत. पाचव्या फेरीत राजश्री पाटील 85,352 मत तर संजय देशमुख 1,13,284 मत. सहाव्या फेरीत राजश्री पाटील 1,04,732 मत तर संजय देशमुख यांना 1,36,015 मत. सातव्या फेरीत राजश्री पाटील 1,24,040 मत तर संजय देशमुख 1,56,253 मत. आठव्या फेरीत मात्र चित्र बदलल्याचे दिसून आले. फक्त आठव्या फेरीमध्ये राजश्री पाटील यांना 19,927 मत तर संजय देशमुख यांना 19,145 मत मिळाले आहे. याच फेरीमध्ये महायुतीच्या राजश्री पाटील यांना 782 मतांची आघाडी होती. परंतु एकूण मतांचा विचार केला असता राजश्री पाटील यांना 1,43,967 मत तर संजय देशमुख यांना 1,75,398 मत मिळाली असून 31,431च्या मताने महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख हे आघाडीवर आहे. अपडेटकरिता आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करा. बघत रहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.